कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. Meena Dede. आज असं सुंदर मुंबईचा नजारा आहे, बघून घ्या. छान हवा आहे, ऊन पडलंय आणि हे असा आहे इकडं साकीनाक्याचा एरिया आहे, अंधेरी आहे या साईडला. असं छानसा नजारा आहे, छान वाटतं. हवा खूप मस्त येते. दहाव्या माळ्यावर आहे ही. दहाव्या माळ्यावर असल्यामुळं खूप छान हवा आहे. आणि हे बघा इकडं असा पाऊस झाल्यामुळं इकडं तिकडे हिरवं हिरवं दिसतंय, झाडी डोंगर, छानसा नजारा. असं ह्या बाजूला इकडे असे आहेत. हे बघा, खूप छान असा नजारा आहे, छानसा. मग बघा कसं वाटलं नक्कीच सांगा नजारा छानसा. एवढी हवा आहे की खूप खूप असं माणूस धक्क्यानं ब- पुढे जाईल असं एवढी हवा हवा सुटलेली आहे, खूप छानशी. हे बघा इकडचा छानसा असा एरिया आहे. आणि चला मग ह्या बाजू, हे बघा ह्या बाजूला असे हे नजारा आहे. ह्या साईडला असा खूप छान फ्लॅटमध्ये रूम तुम्हाला घ्यायचा आहेत का मुंबईला? मुंबईमध्ये रूम फ्लॅटमध्ये खूप छान असं एरिया आहे. हे बघा असा अशा बिल्डिंगी आहेत. तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. खूप छान एरिया आहे, जास्त महाग पण नाही आहे. रूम तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर घेऊ शकता. असा एरिया आहे. इकडं असं मुलांना खेळण्यासारखे असे गार्डन आहेत, मैदान आहे. हे बघा ह्या बाजूला स्विमिंग पूल आहे. हे असं छानसं असं गार्डन आहे. ह्या बाजूला गार्डन आहे. मुलांना खेळण्यासाठी सगळे तिकडं घसरगुंड्या आहेत. हे असं छान असं गोल सर्कल असलेला असं बिल्डिंगचा एरिया आहे. इकडच्या बाजूला ही बिल्डिंग इथली आहे. हे बघा ही अठरा माळ्याची आहे. हे बघा कुठले अठरा माळ्याची आहे, कुठली बावीस माळ्याची आहे, कुठली वीस माळ्याची आहे. अशा बिल्डिंग आहेत खूप छान. तुम्हाला पण खरेदी करायचं आहे का इथं रूम? छानसं रूम भेटणार. दोन तीन कुठल्या बिल्डिंगमध्ये दोन तीन रूम आहेत, एक हॉल आहे, कुठल्या दोन आहेत, कुठल्या एक हॉल आहे. आणि खूप छान असे मोठे मोठे आहेत आणि किंमत पण एवढी नाही आहे, छानशी आहे. खरेदी करा तुम्ही नक्कीच. एरिया छान आहे, स्विमिंग पूल, गार्डन सर्व काय आहे. इकडे हे बे असा हॉल आहे, पार्ट्या बिरट्या होतात इकडे. हे अशा मोठ्या हा मोठ्याशा हॉल आहेत. त्या बाजूला गार्डन आहे, ह्या बाजूला पण आहे. असं छानसं असं एरिया आहे. हे बघा आणि त्या बाजूला ते काळंच दिसतंय उंच ते थोडंसं बिल्डिंगच्या वर इकडे एअरपोर्ट आहे. हे बघा एअरपोर्ट आहे. आणि हे हे इकडं जे व्हाईटवाला आहे ते मेट्रो स्टेशन आहे. मेट्रो स्टेशन, एअरपोर्ट सर्व काही आजूबाजूला आहे. छान एरिया एरिया आहे. हे बघा इकडे छानसं असे हवा तर भरपूरच लागते. खूप छान वाटतं. गरम तर बिलकुल होत नाही. खिडकी खोललं तर एवढी हवा आहे, एवढी हवा आहे एअरपोर्टला. हे बघा हे मेट्रो जातात. हे बघा इकडे इमान इमान उडान घेत आहे. हे बघा दिसतंय का नाही माहित नाही. हे डोंगर इकडच्या साईडला, हे डोंगराच्या पाठीमागून विमान उतरतात. तर इकडे हे डोंगर, इकडचा डोंगर आहे, त्याच्या पाठीमागं तिकडे एअरपोर्ट आहे. त्या एअरपोर्टला थांबतात, तिकडे उतरतात विमान. सर्व काही जवळच आहे. छानसा नजारा आहे, मस्तच आहे सर्व काही. हे बघा कसं वाटतंय नक्कीच सांगा. एरिया खूप मन खूप मन लागतं इकडं राहण्यासाठी. मस्त मस्त योग्य जागा आहेत, योग्य रूम आहेत. नक्कीच ट्राय करा घेण्यासाठी रूम मुंबईमध्ये. मुंबई अंधेरी घाटकोपर एरिया आहे. छानसा असं बघा, नक्कीच बघा, ट्राय करा. छान इकडं मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत कामासाठी. मस्त काम पण आहे इकडं. कंपन्या भरपूर आहेत, जेवढ्या पाहिजे तेवढ्या कंपन्या आहेत. वातावरण आजचं खूप छान आहे. ढगाळ वातावरण नाही आहे, ऊन पडलेलं आहे, छान हवा आहे. हे बघा मेट्रो जाते, दिसत असेल मेट्रो पण. सुटले, मोबाईल पडायची भीती वाटते. कसा वाटला एरिया नक्कीच सांगा. अजून एक वेळा बघून घ्या बिल्डिंग. घाटकोपर अंधेरी हा एरिया आहे. नक्कीच ट्राय करा, आवडेल तुम्हाला. स्वस्तामध्ये आहेत रूम, जास्त महाग नाही आहेत. घ्यायचं असेल तर प्रयत्न करा, घ्या.
मेट्रो अजून आली बघा, चालूच असतात. हे बघा, हे आलं प्लेन आलं बघा, बघून घ्या. हे बघा प्लेन आता उतरणार, बघून घ्या प्लेन. हे बघा आता खाली खाली येणार तर ते मेट्रोच्या स्टेशनकडे आलं बघा आता. हे बघा, आणि आता ह्या डोंगराच्या पुढे एअरपोर्ट आहे, तिथं उतरणार. हे बघा ह्या साईडला असं ह्या जागी एअरपोर्ट आहे. आला हे बघा इथे झालं, उतरला विमान. असा एरिया आहे. चला तर मग नक्कीच ट्राय करा. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला बाय बाय. ही आमची गॅलरी, छानशी अशी गॅलरी. हे बघा अशी इकडून इथून चालू होते गॅलरी, इथून अशी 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 हे अशी गॅलरी आहे बघा. चला बाय बाय.